उल्हासनगर येथील पोलीस स्टेशनमध्ये भाजपचे कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेनेच्या शिंदे गटाचे कल्याण पूर्व विभागाचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला. या प्रकरणी पोलिसांनी आमदार गणपत गायकवाड यांच्यासह तिघांना अटक केली आहे. यावरून maha vikas aghadi च्या नेत्यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. तर आता देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. यावर chhagan bhujbal यांनी भाष्य केले आहे. मी या घटनेचा निषेध करतो. राज्याच्या गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. ज्याने कोणी गोळीबार केला त्यांना कडक शिक्षा व्हावी. या घटनेमागे काही कारण असले तरी गोळीबार करण्याचा अधिकार कुणालाही नाही. पोलिसांच्या समोरच जर गोळीबार होत असेल तरी सत्तेची मस्ती नाही तर काय आहे, असा उद्विग्न सवाल supriya sule यांनी उपस्थित केला. supriya sule यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी केल्यासंदर्भात chhagan bhujbal यांना प्रतिक्रिया विचारण्यात आली. यावर बोलताना भुजबळ म्हणाले, देवेंद्र फडणवीस यांचा काय संबंध? देवेंद्र फडणवीस काय करणार? त्यांनी गोळीबार करण्यास सांगितले का? दोघांच्या वैयक्तिक वादातून हा प्रकार घडल्याचे दिसत आहे. देशभरात असे प्रकार घडत असतात. देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा देण्याचा प्रश्नच येत नाही. मलाही एक आमदार किती शिव्या घालतो, घाण घाण बोलतो, मारायची कापायची भाषा वापरतो, त्याला फडणवीस काय करणार? फडणवीस एवढेच करू शकतात की काही झाल्यानंतर कायद्यानुसार कारवाई करू शकतात, असे chhagan bhujbal यांनी म्हटले आहे. दरम्यान ही बातमी पाहिली तेव्हाच मला आश्चर्य वाटले. हे कशामुळे झाले, त्यांच्यामध्ये एवढा संताप का होता, याची माहिती समोर आलेली नाही. जे जखमी झाले आहेत त्यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी अशी प्रार्थना करतो. आताच्या प्रकरणावर अधिक काही बोलणार नाही, कारण सत्य परिस्थिती पाहावी लागेल, नाहीतर आंतरवाली सराटीसारखे होईल. आंतरवाली सराटीमध्ये असेच झाले होते. आधी तिथे दगडफेक झाली, 80 जण जखमी झाले. त्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज केला, पण सर्वांसमोर पहिला भाग आलाच नाही, दुसरा भागच आला. त्यामुळे उल्हासनगरच्या प्रकरणात नेमके काय घडले हे पाहावे लागेल. प्रत्यक्षदर्शी लोक याबाबत अधिक माहिती देऊ शकतील, असे भुजबळ म्हणाले.